पाठदुखी, मणकादुखी, स्लिप डिस्क, सायटिका आणि होणारा त्रास. डॉक्टर, आम्हाला खूप त्रास होतोय आणि वारंवार पेनकिलर घेतोय, याला काही इलाज आहे का? आणि सर्जरीची भीती वाटते. सगळ्यात महत्त्वाचं, सर्वांना सर्जरीची गरज नसते. आयडेंटिफिकेशन करणं गरजेचं आहे. हलका मध्यम त्रास, ज्या ठिकाणी स्लिप डिस्क आहे किंवा बोनमध्ये ब्रेकेज आपण म्हणतो, जसं पार्स या स्पॉन्डिलोलायसिस आहे किंवा कॉक्सिक्स माकड हाडाचा त्रास आहे, टेल बोन पेन म्हणतो आपण, त्यांना आपण बऱ्याच प्रकारे वेगवेगळे पेन ब्लॉक इंजेक्शन्स करू शकतो. आपण फोरामिनल नर्व रूट ब्लॉक करू शकतो, फॅसेटल ब्लॉक्स करू शकतो, coccyx manipulation and pain block करू शकतो. तर प्रत्येक पेशंटला सर्जरीची गरज नसते. ज्यांना त्रास खूप जास्त आहे, नर्ववरती प्रेशर आहे, न्यूरोलॉजिकल डेफिसिट होत चाललं आहे, अशा पेशंटना सर्जरी गरज असते. नॉर्मली 90 ते 95% पेशंट्सना ऑपरेशनची गरज नसते आणि 5 ते 10% लोकांना इंजेक्शन किंवा स्पायनल पेन ब्लॉकने हा त्रास आपण कमी करू शकतो. 70 ते 75% पेशंटना पेन ब्लॉकनी फरक पडू शकतो. Meet your specialist doctor for this procedure. Thank you.